Hi, welcome to my channel. आज मी तुम्हाला अशी एक रेसिपी दाखवणार आहे जी तुम्ही मे बी बनवत पण असाल किंवा बनवत नसाल पण, किंवा तुम्ही माहिती असेल तुम्हाला किंवा माझ्यापेक्षा पण चांगलं माहिती असेल कशी बनवायची. पण मी जशी बनवते, जशी माझ्या स्टाईलमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या चॅनलवर जे आपण रेसिपी तुम्हाला दिसतात ना, त्या सगळ्या मी माझ्या स्टाईलने दाखवते. मी काय कोणता कोर्स वगैरे काय केलं नाही आहे, पण जे मला येतं, जो मला घरातल्यांकडून फीडबॅक येतो की खूप छान झाली किंवा काय, त्यामुळे मी करत आहे. आणि मला जेवण बनवायची खूप आवड आहे, त्यामुळे मी कुठेतरी माझी कला जोपासण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तुमच्यासमोर माझी प्रत्येक साधी असो किंवा खूपच चांगली रेसिपी असो मी शेअर करत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, मी तेल गरम झाल्यानंतर त्याला लसूणची फोडणी दिली आहे. लसणाची फोडणी दिल्यानंतर मेन इन्ग्रेडियंट्स आपल्या रेसिपीमधला तो म्हणजे कांदा. कांदा मी छान असा गुलाबी होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. कांदा जोपर्यंत तुम्ही चांगला फ्राय करत नाही ना, तोपर्यंत आपल्या भाजीला टेस्टच येत नाही. कांदा जर कच्चा असेल तर भाजी चांगली नाही लागत, कडवट म्हणजे नाही का दाताखाली कांदा येतो आणि तो म्हणजे नाही का कच्चा लागतो, त्यामुळे भाजीची चव अजिबात येत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता, मी कांदा जो आहे तो मस्त असा गुलाबी फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. टोमॅटो थोडासा जास्त वेळ आपल्याला फ्राय करायचा आहे, कारण की जोपर्यंत तो मऊ होत नाही ना तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये मसाले नाही टाकू शकत. टोमॅटो कच्चा राहिला तर त्याचं पण तसंच होतं, दाताखाली येतो आणि मग कच्चा लागतो, त्यामुळे एवढं काही टेस्ट नाही येत. त्यामुळे तुम्ही कधी पण आहे ना, टोमॅटो जोपर्यंत असा मऊ पडत नाही ना तोपर्यंत नाही का रेसिपी करत नका जाऊ. तर आता याच्यामध्ये बघा मी मीठ टाकलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. ही अशी रेसिपी आहे जसं की आपल्या घरामध्ये कधी आपल्याला ऑफिसला जायची किंवा मुलांना शाळेत जायची घाई असते, मिस्टरांना ऑफिसला जायची घाई असते आणि आपल्याकडे ना कोणत्याही प्रकारची भाजी अवेलेबल नसते, तेव्हा आपण ही रेसिपी आहे ना नक्की घरात इझिली करू शकतो. आता ह्याच्यामध्ये काय आपण यूज करतो, टोमॅटो, डाळ, कांदा, ह्या तीन गोष्टी तर सगळ्यांच्याच घरात असतात. तर इथे तुम्ही बघू शकता, आता मी जे टाकलेलं आहे ना याच्यामध्ये मी कसुरी मेथी टाकली आहे. कसुरी मेथी मी बहुतेक अशा सुक्या भाज्यांमध्ये टाकतच असते, कारण की कसुरी मेथीने आहे ना भाजीची चव खूप वाढते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता मी इथे ना एक चमचा लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला जे पण मसाले आवडतात ना ते तुम्ही टाकू शकता. ओके, तर आता मी इथे बघा हळद पण टाकलेली आहे आणि हळदनंतर आता मी आहे ना याच्यामध्ये गरम मसाला टाकणार आहे. गरम मसाला जरा थोडाच टाका, कारण आपण सुकी डाळ करणार आहे आणि जास्त गरम मसाला पडला ना तर त्याची चव बिघडते आणि ते जास्त टेस्टी लागत नाही. तर तुम्ही नक्की जेव्हा पण गरम मसाला टाकता ना थोडं म्हणजे बेतानेच टाका, जसं तुम्हाला आवडतो, जास्त टाकू नका, त्याचा फ्लेवर जास्त येतो ना त्यामुळे. तर इथे बघा मी हे सगळं जे आपलं मिश्रण आहे ना ते छान असं मी परतून घेणार आहे, फ्राय करून घेणार आहे मस्तपैकी.
ही जी रेसिपी आहे ना ती सगळ्यांना येतच असेल, मोस्टली गावाकडं बनतच असते आणि पुण्यात पण, म्हणजे असं काही नाही गावाकडंच बनते, पण मोस्टली तर हे नाही का खूप जुनी एक रेसिपी ही आणि जी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की मला प्रत्येक माझ्या आयुष्यातली कोणता पण क्षण असो मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर इथे तुम्ही बघू शकता टोमॅटो पण मस्त असे मऊ पडलेले आहेत. शिजून द्यायचे आहे टोमॅटो, कांदा आणि आपलं लसूण हे मस्त असं आहे ना शिजून द्यायचे. मसाले पण सगळे शिजून द्यायचे आहेत. छान असं फ्राय केलं ना मग त्याची चव खूपच छान लागते. आता बघा मी मसूरची डाळ आहे ना ही 15 मिनटं आहे ना भिजून घेतली होती. तर ही भिजवलेली मसूरची डाळ आहे. भिजवली का आहे मी, कारण की कसं आहे ना आपण ही जी डाळ शिजवणार आहे ही वाफेवर शिजवणार आहे. आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर थोडासुद्धा नाही करणार आहे, त्यामुळे डाळ भिजत घालून घेतलेली आहे मी. भिजत घालून डाळ टाकली ना तुम्ही, तुमची डाळ शिजायला वेळ लागत नाही. 15 ते 20 मिनिटांमध्ये तुमची डाळ शिजून जाते. जर तुम्ही पाणी टाकून शिजवली ना मग ते वरण बनतं, त्याला डाळ कांदा नाही बोलत, त्याला वरण बोलतात. हे जे आहे ना मी सुकी डाळ करणार आहे, वाफेवर शिजणारी डाळ आहे. आता बघा मी हे डाळ आहे ना मिक्स करून घेत आहे. मी मसूरच्या डाळीचा डाळ कांदा करते. काही जण मुगाच्या डाळी करतात किंवा हरभऱ्याची डाळ तर असतेच, पण कसं आहे ना मला मसूरच्या डाळीचा डाळ कांदा खूप आवडतो, कारण मसूरला एक वेगळीच चव असते. आणि जेव्हा हा डाळ कांदा तुम्ही खाऊन बघाल ना तुम्ही सारखाच बनवणार. आणि ही जी डाळ आहे ना ही आपण आहे ना वाफेवरती शिजवणार आहे. वाफेवर शिजवल्यामुळं काय होतं, कोणती पण भाजी वाफेवर आपण शिजवू ना पाणी न टाकता तरी चव खूपच जास्त वाढते. आपण जर त्याच्यामध्ये पाणी टाकलं किंवा पाणी टाकून शिजवली तर एवढं काही ती टेस्टी नाही लागत. आता ही जी डाळ आहे ना याच्यामध्ये जर आपण पाणी टाकून जर ट्राय केलं तर डाळ पूर्ण मोडून जाईल आणि पूर्ण ते पातळ वरणच होऊन जाईल. त्याला डाळ कांदा नाही आपण म्हणू शकणार, त्याला आपण वरण बोलू शकतो. असं जर सुका डाळ कांदा केला तर आपण कसं आहे टिफिनला नेऊ शकतो, मुलांना स्कूलमध्ये पण डब्यासाठी देऊ शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता मी वाफेवरती डाळ शिजवून घेत आहे. सारखं मी झाकण ठेवत आहे आणि काढत आहे. जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही आहे, कारण की कसं आहे डाळ मग खाली लागेल, करपून जाईल आणि मग भाजी नाही का आपली पूर्ण खराबच होऊन जाईल, वेस्ट होऊन जाईल. त्यामुळे ना सारखं चेक करायचं, सारखं हलवत राहायचं. डाळ सारखी आहे ना खालीवर करत राहायची. बघा आता माझी डाळ शिजलेली आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये ना कोथिंबीर वरून बारीक चिरून टाकलेली आहे. कोथिंबीर नेहमी शेवटी टाकायची कोणत्या पण भाजीमध्ये, त्याची चव अजून वाढते. आधी जर कोथिंबीर घातली ना मग ते काळी पडते कोथिंबीर, ती ग्रीन नाही राहत. अशी जर तुम्ही लास्टला टाकली, हलवला आणि गॅस बंद केला ना मग तुमची कोथिंबीर जी आहे ना ती ग्रीनच राहते आणि भाजी दिसायला पण खूप सुंदर दिसते.
तर इथे तुम्ही बघू शकता माझा डाळ कांद्याची जी रेसिपी आहे ती पूर्णपणे रेडी झालेली आहे. डाळ कांदा जो आहे ना तो एवढा म्हणजे भारी लागतो ना, ह्याच्यासोबत कांदा, भाकरी, चपाती तुम्ही खाऊ शकता. आणि नुसतं आपलं व्हाईट राईससोबत पण जर तुम्ही खाल्ला ना तरी पण मस्त लागतो. तोंडी लावण्यासाठी पण तुम्ही करू शकता. आणि ही जी रेसिपी आहे ना 5 ते 10 मिनटात होणारी आहे. बघा इथं माझी डाळ थोडी लागत होती खाली, तर मी ती परत खरडून घेतली आहे. डाळ लागू नये ना खाली, चिटकू नये आपल्या कढईला, त्यामुळे सारखी हलटीपलटी करत राहायचं. आलटीपलटी केल्यामुळं कसं आहे ना, प्रत्येक डाळ जी आहे ना ती शिजते. खालची वर करायची, वरची खाली करायची, त्यामुळे प्रत्येक डाळ शिजते आणि मस्त असा डाळ कांदा आपला खाण्यासाठी रेडी आहे. इथे तुम्ही बघू शकता अख्खी डाळ राहिली माझी, डाळ थोडी पण मोडली नाही आहे आणि पूर्ण ही डाळ शिजलेली. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.